आता तर हल्ली अशी परिस्थिती झाली की कोणी उठतो आणि नेता होतो. जे आमच्या नेत्याच्या बसच्या पुढे पाठी फिरायचे, फक्त त्यांना भेटण्यासाठी यायचे, हात दाखवून किमान बस जाऊन आमचा पुष्पगुच्छ घ्या असे म्हणणारी लोक आता गीते साहेबांबद्दल बोलायला लागलेले आहेत. म्हणजे काय त्यांना त्यांची काय भाषा, त्यांचं काय रोग, काय त्यांना कोण करायचं. तिथं मुद्दाम माझा टॉवेल घेऊन फिरतोय, कारण हल्ली टॉवेल इकडे फिरायला घेतला तर काहीतरी चांगलं मिळतात असं काहीतरी बोलतात, मला माहीत नाही, म्हणून गाडीचा टॉवेलच घेऊन आलोय. आणि यासाठी मी त्याचा उल्लेख करतो, कारण की कोणी येऊन आणि कोणी काही बोलावं आणि त्याला देखील आपण कशाही प्रकारे देखील त्याला आपण उत्तरच द्यायचं नाही अशी नाही. मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, तुम्हा आपल्याला त्यांना किंमत द्यायची गरज नाही. हा मतदारच देखील त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी ही गद्दारी ही एका पक्षापुरता मर्यादित नाही आहे, ही गद्दारी एका विचारापुरता मर्यादित राहिली नाही आहे, ही गद्दारी ही मतदारांबरोबर झालेली आहे. ही गद्दारी गद्दारी मतदारांच्या भावनेशी खेळण्याचं काम करण्यात असताना हे झाण्याचं काम झालेलं आहे. महाडसारखा हा शहर आणि विशेषतः माझा एक वेगळा वेगळा नाता या भूमीशी आहे. दळवीजी इकडे आहेत, स्वर्गीय ग द आंबेकरजींनी एक चालना देऊन इकडे इकडनं तिकडे जन्म होत असताना देखील मुंबईसारख्या शहरामध्ये असंख्य लोकांना आणि कामगारांना संघटित करण्याचं काम केलं आणि अशा वेळी करण्याची भूमिका घेतली की ज्यावेळी त्या इंग्रजाच्या काळामध्ये कोणी एकत्रित यायला तयार नव्हता. एका सायकलवरती फिरत असताना फक्त औषध वाटप करत असताना दोन ज्यावेळी दोनपेक्षा जास्त लोक एकत्रित जमा होऊ शकत नाही अशा लोकांना भेटत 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 संघटित करत असताना एक वेगळा वारसा त्यांनी निर्माण करण्याचं काम केलं. मला निश्चितपणे खात्री आहे त्या वारसाचा विचार करत असताना अशाच प्रकारे संघटित होऊन तुम्ही मी आपण एक नवीन शक्ती या महाडसारख्या तालुक्यामध्ये आणि विशेषतः या परिसरामध्ये करून घेण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. ज्यावेळी ते राज्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये येतात त्याची पहिली सुरुवात होते की ये नकली शिवसेना आहे. मला त्यांना सांगायचं आहे की कधीतरी या गल्ली बोलामध्ये तुम्ही फिरा आणि बिरवाडीमध्ये तर येऊन तुम्ही दाखवाच दाखवा असली कोण आणि नकली कोण, ह्याचा उत्तर हा इकडच्या असलेला जनता तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या वेळी देशाचे पंतप्रधान येतात किंवा कुठच्या तरी राज्यामध्ये जातात, त्यावेळी आम्ही तुम्हाला काय मिळवून दिलेलं आहे, काय केलं हे सांगत नाही. जणू दोन हजार चौदा मध्ये देश स्वतंत्र झाला अशातलेच काही लोक त्यांच्याबद्दलची बोलण्याची भूमिका घेतात.
त्याचा पुनर्विचार करतात, पुनरुच्चार करतात आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये काहीच मिळालं नाही, जे काही मिळालं हे आठ दहा वर्षामध्ये मिळण्या मिळवून घेण्याचं काम केलं असेल ते उल्लंघन करण्याचं काम करतात. आणि ते दहा वर्षामध्ये त्यांनी नेमकं लोकांना काय दिलं, काय मिळवलं ह्याची चर्चा करत नाही. कोणी काय खावं, कोणी काय घालावं, कोणी कुठचा विचार मांडावं ह्याची चर्चा करत असताना जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तिढा निर्माण करून देण्याचं काम करतात. आणि लक्षात ठेवा की ज्यावेळी भारतीय जनता पार्टी अशा जाती आणि जाती आणि धर्मांच्या वेळी बोलायला लागतात त्यावेळी हे स्पष्ट होतोय की निवडणुकीचा निर्णय किंवा लोकसभेचा निर्णय हा त्यांच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टिकोनातूनच, या भावनेतूनच हे जातीवाद आणि धर्माचे बद्दल बोलण्याचं काम करतात. आणि त्याच्या मूळचा मूलभूत कारण असं आहे की पहिल्या टप्प्याचं मतदान हे काही राज्यामध्ये झालेलं आहे आणि झालेल्या मतदानमध्ये साऊथमध्ये ते पूर्ण रीतीने साफ झालेले आहे आणि नॉर्थमध्ये ते हाफ झालेले आहे. म्हणूनच त्यांना या गोष्टीचे पुनर्विचार करत जाती जाती आणि धर्मामध्ये तिढा निर्माण करून देण्याचं काम करतात. दुसरा एक नेता येतो या राज्यामध्ये आणि तो सांगतो की गुजराती में एक कहावत है कि ये तीन पार्टी जो आई है, ये तीन पार्टी जो साथ में आई है, ये तीन तिगाडा और काम बिगाडा असं म्हणून उल्लंघना करण्याचं काम करतात. मला त्यांना स्पष्ट सांगायचं आहे की गुजरातमध्ये तुमची कहावत असेल तीन तिगाडा काम बिगाडा, पण आमच्या इकडे पण कहावत आहे तीन तेरा आणि तुमचे बारा आता आम्ही वाजवल्याशिवाय राहणार नाही. एवढी हिंमत आणि ताकद या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः या राज्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते. एक वेगळ्या वातावरणामध्ये ही निवडणूक जाताना मी पाहतो. मी स्वतः गेल्या पाच सहा लोकसभेमध्ये रोज आपल्यासारख्या मतदारांमध्ये फिरतो. एक वेगळी भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे की आता झालं तेवढं बस झालं, ही हुकुमशाही ही आपल्याला कुठेतरी रोखावी लागेल आणि यासाठी आपण सर्वजण एकत्रित यायला पाहिजे. ही मानसिकता ही लोकांमध्ये झालेली आहे. परंतु ताई, आपण बोलताना बोललात, मला आबाची आठवण यासाठी येते कारण दुर्दैवाने ज्यावेळी त्यांचं दुःखद निधन झालं त्याच महिन्याभर अगोदर माझी आणि त्यांची देखील दादरमध्ये आम्ही एका शोरूममध्ये त्यांची माझी भेट झाली आणि त्यावेळी पाऊस येणार आहे म्हणून ती पावसाची चप्पल घ्यायला ते आले होते आणि योगायोगाने मी पण देखील तिकडे चप्पल घ्यायला आलो होतो, गेलो होतो.
आणि मी त्यांना बोललो, अरे तुम्ही आता मुंबईत आलात तर पावसाळी चालू झालं नाही, आता आमच्या कोकणात पाऊस सुरू होईल, कोकणामध्ये मला गावागावामध्ये फिरावं लागतो, गावागावामध्ये जावं लागतो, म्हणून मी ती घ्यायला आलो. आणि त्यावेळी आम्ही अनेक गप्पा मारल्या, कारण शेवटी गेले अनेक वर्ष ते आणि मी राष्ट्रवादीमध्ये असेल किंबहुना कामगार चळवळीमध्ये इंटक म्हणून घेऊन पण आम्ही एकत्रित काम करण्याचा प्रयत्न केला. आणि अशातला एक तरुण सहकारी, अशातला एक जन्मताचा आणि भावनात्मक होऊन घेऊन काम करणारा एक व्यक्तिमत्व पण देखील त्याचा उल्लेख आणि त्याची आठवण मला आज आवर्जून या निमित्ताने करावी लागते. आणि म्हणून ताई, तुम्ही आता हा शिवबंधनाच्या माध्यमातून शिवधनुष्य या मशाल पेटवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हातामध्ये घेतलेला आहे. मी आपल्याला गवाही देऊ इच्छितो, माझ्यासारखे असंख्य लोक तुमच्या मागे उभे आहेत. कोणी किती या आणि कोणी किती जरी वल्गना केली तरी देखील त्यांना योग्य रीतीने चोख उत्तर आपण भविष्य काळामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी असतील, आदरणीय आदित्यजी असतील, यांनी जे केलेलं काम कार्य हे मी त्याची इकडे बोलण्यासाठी आलो नाही, आपल्या सर्वांच्या समोर आहे. कोविडमध्ये कोण कुठे होते, काय करत होते, काय नाही करत होते, या सर्व गोष्टीची चर्चा वेगळ्या व्यासपीठावरती करता येईल. परंतु एक गोष्ट नक्की आहे की यांनी देश या राज्याला एक वेगळं नेतृत्व देण्याची भूमिका घेऊन त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. मला आठवते की विधिमंडळामध्ये पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एका बाजूला राष्ट्रवादी असेल तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस असेल, या दोघांच्या समोर जाहीर रीतीने सांगितलं की हो, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आमच्या रक्तामध्ये हिंदुत्व आहे, पण आमचं हिंदुत्व तुमच्या भारतीय जनता पार्टीसारखं नाही, जे फक्त मुंह में राम और बगल में छुरी. आमचा हिंदुत्व मुंह में राम और हाथों को काम, ही भूमिका घेऊन त्यांनी या देशाला आणि राज्याला नेतृत्व देण्याचं काम केलं. आज असंख्य कामगार वस्ती या परिसरामध्ये आज काय चाललेलं आहे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. आदरणीय जयंत पाटील साहेब या गोष्टीला साक्षीला आहे की देशाच्या स्तरावरती रात्री साडे अकरा बारा वाजता काळा कायदा मंजूर करून घेऊन कामगारांच्या विरोधातला कायदा आणण्याचं काम त्यांनी केलं आणि देशव्यापी कायदा करत असताना राज्यामध्ये पण देखील तो कायदा लागू करण्याची भूमिका ज्यावेळी घेतली जात होती त्यावेळी मी असेल, भाई जगताप असतील किंवा शशिकांत शिंदेजी असतील आणि आम्हा सर्वांना साथ देण्यासाठी इकडे बसलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, तो कायदा रोखण्याचं काम पण आम्ही केलं आणि कामगारांच्या विरोधातला कायदा आम्ही हात लावून देणार नाही ही भूमिका देखील घेण्याचा प्रयत्न आपण केला. मी आपल्याला आवाहन करण्यासाठी आलोय आणि खरं तर तुमचे मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक या करण्यासाठी आलोय की एका बाजूला निधी होती, दुसऱ्या बाजूला निष्ठा होती. तुम्ही निधीच्या मागे गेला नाही, तुम्ही निष्ठेच्या मागे उभे राहिलात, याबद्दल तुमचा कौतुक करावा तेवढं कमी आहे. म्हणून नजीकच्या काळामध्ये पण निधीचा पाऊस पाहिजे तेवढा इकडे पडण्याचं काम किंवा पाडण्याचं काम चालू झालेलं आहे.
आणि ते पाऊस पडले प-, पडण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती होणार आहे, हे मी सांगायची गरज नाही. तुमच्या गावागावामध्ये सरपंच इकडे आहेत, सरपंच भेट, तुम्हाला माहित आहे काय चाललंय, ते होणार आहे. पण लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, हा पाऊस हा नैसर्गिक पाऊस नाही आहे. हा पाऊस जे इंजेक्शन मारून करतो ना, जसं दुबईला झालेला आहे पाऊस, तशातला आहे. आणि निसर्गाची बघा काय देण असते. आणि मग जर पावसाचाच विचार करायचा असेल तर एका काळामध्ये सातारामध्ये पडलेला पाऊस आणि त्याच्यामध्ये योद्धा म्हणून लढणारा ते शरदचंद्रजी पवार यांचा विचार करा. आणि काल परभणीमध्ये एवढा वादळ निर्माण होत होता, एवढ्या पावसाचे होत होता, निष्ठावंत म्हणून घेऊन तिकडचा मतदारांनी सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी लढतात, कितीही वादळ येऊ दे, कितीही पाऊस येऊ दे, तरी देखील आम्ही तुमच्या मागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याच भावनेतून, त्या दृष्टिकोनातून पण देखील तुम्हा आपल्याला सर्वांना मतदार समोर जायचं आहे. आणि आदरणीय अनंत गीतेजींना भरघोस मताने निवडून आणून खऱ्या अर्थाने विकासाची गंगा गंगा खऱ्या अर्थाने तुमचे आपले असलेले प्रश्न आहेत, खऱ्या असलेले कष्टकऱ्यांसाठी, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी, या सर्व स्तराच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण सर्वजणांनी एकत्रिततेने येऊन त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहण्याचं काम आपण मिळून करूया, एवढीच अपेक्षा या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.